साखरपुड्यामध्ये वीस हजार खर्च होतो, त्याच्यापेक्षा लगेच
अरे नाही, त्याच वेळी साखरपुडा आणि त्याच वेळी लग्न.
हा, एकच टाइम
ऐकायला येतील काय म्हणतो?
काही साखरपुडा आणि काही लग्न लावू नका.
सकाळपासून तेवीस बैल विकलेले आणि आपल्याला सेंचुरी मारायची म्हणजे तीस
बरोबर, शंभर टक्के.
बरोबर, पंचवीस तीस बैल करायचे
बैल विकायचे.
तीस
आपल्याला पुढे
किती?
तीस
तीस.
तीस पूर्ण विकायचे.
तीस बायला विकून म्हणजे लग्नाला जायचे शेटला.
हा, लगेच जायचं पटापट काम करून.
ना लग्नाला बी जाऊ. कोणी नोटची आई?
येस दिवाली आपली तुमच्याकडे.
एक लाख अकरा हजार. जाऊ ना बदले ना काय बापरे. नवीन घे, जुने गिरे घे.
जुने गेले घे.
ही जोडी तर दात दे, दात जाऊन दे. ए खिलारी दात दाखव.
बरोबर.
खिलारी म्हणजे ते एक बोट असं वरती आहे, त्याच्यामध्ये त्याला म्हणतो खिलारी.
खिल्लारी.
हा रास म्हणजे सात बारा रास. चला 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 पुढे वडा. चला कोण आहे नोट द्या बरं.
जाऊ दे, घाबरू नका, घाबरू नका. जाऊ द्या, जाऊ द्या.
आज बाजार नाही हो, बरोबर. लोक पब्लिकच नाही बाजारमध्ये, सुनसान.
सांगायचे पंच्याहत्तर.
आज काय हनुमान जयंती, ते लोक आलेले नाही, भंडारे आहेत ना.
थांबा ना, अलग अलग कर घेऊ द्या ना, अलग अलग कर घेऊ द्या ना. हो, हा आणि तुम्ही जा पुढे. अ आ- दादा
चौदा
सौदा झाला तीस हजार रुपयाचा.
हो,
हे रांजणगावचे, त्यांचा परिचय घ्या.
तीस हजारचा. बर, नाव सांगा.
नाव काय आपलं?
नाव सांगा. संजय राम सूर्यवंशी.
बरोबर, सूर्यवंशी.
संजय रामभाऊ सूर्यवंशी.
कितीला गेला व्यवहार?
तीस हजाराला दिलाय.
तीस हजाराला दिलेला आहे.
घरात आपल्या घरातच बैल गेलाय, आपल्या काकांनाच बैल दिलाय.
बरोबर, काकांना दिलेले ते.
चार दाती बैल आहे, कामाला चालू आहे.
चार दाती बैल.
बरोबर,
हा, सुनील
मध्यस्थी होते सुनील भाऊ.
सुनील मोठे मध्यस्थी.
भाऊ.
हा, त्यांचा परिचय घ्या.
नाव सांगा तुमचं.
बरोबर, तुमचं आता नाव सांगा.
तो मामा आहे.
सुनील नाना पाटील.
सुनील
यांनी व्यवहार करून दिलेला आहे
यांनी व्यवहार करून दिला, मध्यस्थी होते,
नाना पाटील हे मध्यस्थी होते, यांच्या हाताने हा व्यवहार झालेला आहे.
मध्यस्थी.
व्यवहार झालेला आहे.
बरोबर,
तुमचं नाव सांगा.
पप्पू शेठ.
पप्पू शेठ.
बापू शेड.
पप्पू शेठ.
हे रांजणगावची मंडळी, यांना तीस हजार रुपयाला हा बैल दिलेला आहे.
बरं, हो, दिलेलं आहे.
बरोबर, सुखी राहा.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
जा.
फक्त पस्तीस हजार.
फक्त पस्तीस हजार.
फक्त पस्तीस हजार.
चला जोडी या आता. व्यवहाराला टाइम नाही का?
सष्ट बर.
हो, एकसष्ट.
एक हजार.
गेले तीस हजार
बघा दादा, क्वालिटी बघा वासरांची.
एक नंबर हा.
हो, आणि गरीब आहे दादा.
बिनारे भाऊ, बिनारे चालू.
मग एक साठ
एकसष्ट हजार.
दादा तुमचं नाव सांगा आते.
चार हजार रुपये भाडं नाही त्याला. नाही हो, हा पायी घेऊन जा, पायी घेऊन जा.
नाही मी देतो ना भाडं, टेन्शन कशाला घेतो, घ्या ना सत्तरला.
काय झालं भाडं
हे बघ बरोबर व्यवहार केला म्हणजे Sixty five.
बरोबर आहे. Sixty five
किती?
पासष्ट हजार.
सिक्स्टी फाईव्ह पासष्ट हजार मध्ये.
पासष्ट हजाराला दिलेले दादा.
बरं,
आणि पासष्ट मध्ये बी त्यांना हजार डिस्काउंट देऊ.
हजार डिस्काउंट.
किती?
चला, हजार.
आता झालं बरोबर.
हजार.
नाव सांगू.
इकडे
अरे घे वासरू, घे, घाबरू नको. शुभम तुळशीराम निकम.
शुभम तुळशीराम निकम, राहणार
शुभम तुळशीराम निकम. पिशोरचे.
किशोर.
पिशोरचे दादा.
बर.
हा,
सकाळपासून साठ एकसष्ट बासष्ट साठ एकसष्ट बासष्ट चालू होतं आणि माझं सत्तर चालू होतं.
हम्म बर.
छोटू शेठचं म्हणणं आहे खांड पाडून घ्या.
हम्म बर बर पासष्ट.
म्हणजे काय, एका घरावर एक घरी माता फक्त पासष्ट ला दिलेले.
बर, फक्त पासष्ट.
फक्त पासष्ट हजाराला दिले.
हा पंच्याऐंशी ची थाप आहे.
बरोबर.
या इकडे तुमचं नाव सांगा.
आणि ते तुमच्या नावावर हे पासष्ट हजार रुपयाला गोरे विकून टाकले मी. काही बोलायचं नाही, काही नाही. ठोका.
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
नाही रे.
हा रात्री आज माझी अरे साडेसहा बैल देत नाही, देव नको दादा, दरवाजा चांगला देशाल सोडून देशाल तू आहे ना.
बरं दादा, कोणी घेणार? कोणी पुढे या, चला हात द्या. शेठ तुमचे बी सत्तर एकाहत्तर खोटे कितला?
सत्तर हजार सांगितलेले दादा, पंच्याहत्तर नाही.
नाही, सत्तर नका सांगू दादा, तुमच्या नावावर आलेले. तुम्ही त्रेसष्ट चौसष्ट बोलले का?
मागू द्या, किती रुपयाला मागू द्या.
चार. या पुढे या.
या आता या.
कुठला देणार? भावाला येऊ देता.
हा आला भाऊ.
आज सोड दादा, देऊ कर बा आवाज
जाऊ द्या. हा, कोणतं गाव तुमनं?
का हो.
हा बोला ना.
आता या ना, हा, या आता.
आता येऊ आमले दला.
ए माझा त्रेसष्ट पासष्ट ला मागणी झालेली आहे. एक लाख दहा सांगतो मग मी यांचे, एक लाख दहा सांगतो, एक लाख दहा.
कमी करा शेठ, कमी करा थोडेफार.
बरं
हा हो का? पंच्याहत्तर ला काय एकसष्ट हजार रुपये किंमत आहे. मकराला गाड्याला चालू आहे. थोडा बरोबर आहे. चला या इकडे या शेठ. चला आकडा यांना आकला.
अरे त्रेसष्ट बरं नव्वद पंच्याहत्तर सांगायचे, बरं सत्तर ला घेतो का?
काय म्हणलो सोडा रे.
वा कस काय भेटतील? दोन जण जरा तर वासर असे कस काय भेटतील वासर? एवढे नमित वासर मला कधी भेटले असे? तुम्ही पारखे आहे का कुठे? गोम का बट्टा का भवरा आहे का वासरांना कुठे? निरोग आहे हे काय खांडपासोळे का काय आहे का निरोग वासर? घे पुढे घे.
जा भाऊ, पुढे जाऊ द्या दादा, सरका बाबा.
चिंता कोण करी राहणार हो, पण ते मापच भरी राहणार. साठ पाचशे केले दादा, मागू द्या.
साठ पाचशे.
अरे अरे बेव नको, बेव नको, एवढं बेव नको. हा तू तुझा भाऊ कुठे गेला? अरे हाय बा, धाव काकडा धाव आता. चला बोला बरं. ऍक्टिंग अशी तशी ऍक्टिंग करताय, पाहून घ्या यांच्याकडं.
बरोबर, शंभर टक्का डुप्लिकेट जॉनी लिव्हर आहे.
डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट. हा आपल्याला आपल्याजवळ हा प्रत्येक प्रकारचा माणूस येतो आणि आपण कोणाला वापस पाठवत नाही.
हा हा, प्रत्येक माणूस नाही, अजिबात नाही,
एन्जॉय करून त्यांना वासरू देतो, बैल देतो, वापस पाठवत नाही.
देऊन टाकतो आपण. बरोबर.
अभिनंदन दादा, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या बी शुभेच्छा. गुढीपाडवा झाला तरी तुम्ही पुन्हा आले म्हणून चला नोट द्या बुराप्पा. तुम्ही पुढे या, टिंगल केली पाहिजे, तुम्ही पुढे या हो.
अरे या हो.
हे जाने लिवर साहेब आले.
हे आमचे ना मागच्या हप्त्याला आले होते.
हे जॉनी लिव्हर आहेत का? हा.
साधा ते साधात साधात वासरूचा व्यवहार चालू आहे. एक घेणार का जोडी? चला चला चला, आत आल्या आत आल्या आत आल्या, चला.
त्याकडे पप्पा एका दंडावर
बावीस हजार वर व्यवहार झाला, ते बाकीचे पैसे दोन महिन्याने देणार आहे.
बरोबर.
म्हणजे बावीस वर झाला, अकरा आता देणार आहे, अकरा दोन महिन्याने.
दोन महिन्यानंतर
बाबा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा. बाळू मामाच्या नावाने
सांग बाजार.
बरं मी काय शेट आव एक सोळा
वापस नाहीला सुट्टी नाही, नाही आम्ही
नाही,
बरं आव एक दे, आव एक सोळा.
सेंटू नाही. बाबा तुमचं नाव सांगा,
बरं
चला या इकडे या.
एक सोळा आव.
नाव सांगा, तुमचं नाव सांगा. पहिलं ताईटदार
भाऊसाहेब सुखदेव सापते, निजामपूर रयताने.
भाऊसाहेब सुखदेव सागते, निजामपूर जैताने.
सुखदेव सापते.
आपल्या
बोला बाळू बाबा की जय. चला एक सोळा. बरं आमले आता ना इथली ओळख शे तुम्ही आले बाळू मामाचे सर्व गोष्ट आहे. जरा नोटले बाबा चला पप्पा कोण आदले रे
नाही म्हणा हातमा अशी नोटल्या तेच ना हातल्या.
बावीस हजार वरतळावर द्या.
हा मामाचं नाव घेतलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, असू द्या, खिशात टाका ते आणि चला या बुराप्पा या पुढे असा या.
बरोबर.
बरोबर.
त्यांनी वीस हजार वरून केले, आपण पंचवीस केले.
वीस हजार गेले का?
आता एक शब्द बोलायचा आणि थाप मारायचं.
पंचवीस हजार.
बरं
शंभर टक्का.
हा
शेट काय मारा
त्याने एकोणतीस सांगितले आपण त्यांना.
जाऊ द्या वीस हजार वर करा दोन्ही लोक जाऊ द्या.
अरे दादा तसं होत नाही, पंचवीस वर थाप मारास मी टाका नाही, माझ्यावर नका टाका, यांच्यावर टाका, त्यांच्यावर टाका, टाका त्यांच्यावर थोडं थोडं खांद्यावर टाका, बस.
होई जाई हो का बर जाऊ द्या. अरे तुमना इथला भरोसा आहे, तुमना अरे इथला भरोसा शे. बाळू मामा बाई भंडारा वाज वाचकी ना डायरेक्ट.
तुमचेच झाले बैल. सौद्याच्या पहिले भंडारा टाकलेला आहे, टाकू भंडारा. हा येवरच्या पहिले फेकून दिला तरी चालेल, तुम्हालाच बैल देणार. हा बी शब्द आहे, हा बी शब्द आहे आपला.
एका म्हणजे यावर होईल.
चला टाकून द्या, काय टेन्शन नाही.
हा बैलावर टाकून द्या थोडासा भंडारा, यावरच होईल.
का बोला मैंने पंद्रह तुम बोला मैंने.
तेरा हजार वर तुम्हाला पडत.